मित्र हो, नमस्कार. बऱ्याच जणांचे फक्त पगारावर घर चालत नाही. चला तर आज या कवितेतून हेच पाहूया. शीर्षक आहे पगार. अगोदरच देणाऱ्यांची यादी असते तयार. अगोदरच देणाऱ्यांची यादी असते तयार. एकच आशा त्याला, होणार असतो पगार, होणार असतो पगार. कसं कसं भागवायचं हा असतो प्रश्न. कसं कसं भागवायचं हा असतो प्रश्न. इतराकडून घेतलेले असते पहिलेच त्यानं उसणं, पहिलेच त्यानं उसणं. ट्युशनचा फीचा गुंता असतो किचकट. ट्युशनच्या फीचा गुंता असतो किचकट. पगारच पुरत नाही, अवस्था होते बिकट, अवस्था होते बिकट. पगार किती मिळणार तो तर असतो जेमतेम. पगार किती मिळणार तो तर असतो जेमतेम. घरातील गॅस कधीही संपेल, त्याचा नसतो काही नेम, त्याचा नसतो काही नेम. मुलांचा वाढदिवस करायचा असतो जोरात. मुलांचा वाढदिवस करायचा असतो जोरात. पण गाडीचा हप्ता होणार असतो त्यातून कपात. गाडीचा हप्ता होणार असतो त्यातून कपात. घर भाड्यास कंटाळून काढायचं असतं घरासाठी लोन. घर भाड्यास कंटाळून काढायचं असतं घरासाठी लोन. पगाराचे स्लिप पाहून कर्ज देत नाहीत कोण, कर्ज देत नाहीत कोण. पार्ट टाइम करूया job असतो त्याचा विचार. पार्ट टाइम करूया job असतो त्याचा विचार. परिस्थितीने केलेले असते त्याला असे लाचार, त्याला असे लाचार. धन्यवाद.